नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगली कोल्हापूर जिल्ह्यात महापुराचं नियंत्रण करणं आणि पुराचं पाणी अवर्षण प्रवण क्षेत्रातील दुष्काळी भागाकडे वळवण्यासाठी राज्य शासनाच्या असणाऱ्या महाराष्ट्र रिझिलन्स डेव्हलपमेंट प्रोग्राम या महत्वाकांक्षी प्रकल्पावर आज शिक्कामोर्तब करण्यात आलाय. या संबंधित मुंबई इथं सह्याद्री अतिथीगृह इथं बैठक पार पडली. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत या प्रकल्पास मंजुरी देऊन हा प्रकल्प पुढील तीन वर्षात पूर्णत्वास येणार असल्याचं सांगण्यात आलंय. ही माहिती खासदार संजय काका पाटील यांनी दिली. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार जागतिक बँकेच्या जोलाथा वॅटसन, जार्क गॉल, अनुप कारनाथ, सविनय ग्रोवर या चार सदस्यीय समितीनं सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील पूरबाधित क्षेत्रांना प्रत्यक्ष भेट देत तिथल्या पूर परिस्थितीचा आणि त्यामुळे झालेल्या नुकसानींचा सविस्तर आढावा घेतला होता. आजच्या बैठकीत उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली जागतिक बँकेची समिती आणि राज्य शासनाचे मुख्य सचिव नितीन करीर, मित्र संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीणसिंह परदेशी, विविध विभागांचे अपर मुख्य सचिव, प्रधान सचिव, वरिष्ठ अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महाराष्ट्र रिझिलियन्स डेव्हलपमेंट प्रोग्राम महत्वाकांक्षी प्रकल्पावर शिक्कामोर्तब करण्यात आला. या प्रकल्पाकरिता जागतिक बँकेकडून दोन हजार तीनशे अडतीस कोटी रुपयांचे अर्थसहाय्य प्राप्त होणार आहे. त्यामुळे सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील पूरबाधित क्षेत्रातील लोकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या प्रकल्पासाठी पाच महिन्यात सर्व सर्वेक्षण आणि मॉडेल स्टडी रिपोर्ट तयार होऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली जाईल. तसंच या प्रकल्पाच्या कामाकरिता नव्या आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार असल्याचंही या बैठकीत नमूद करण्यात आलंय. ही माहिती खासदार संजय काका पाटील यांनी दिली आहे.